मैत्रिणींनो, आज आली आहे 2 किलो व्हेज पुलावची ऑर्डर. तर त्यासाठी छान मी फ्रेश भाज्या घ्यायला आली आहे. मला हव्या असलेल्या भाज्या आणि ऑर्डरसाठी अशा दोन्ही मिळून मी भाज्या विकत घेतल्या. आत्ताच भाजीला जाऊन आले आणि मला ज्या हव्यात त्या सगळ्या भाज्या मी घेऊन आली आहे. आता भाज्या साफ करायच्यात, कारण आपल्याला आली आहे पुलावची ऑर्डर, तर मला तो बनवून द्यायचा आहे आता. मस्त फ्लावर आहे, वाटाणा आहे, बटाटा घेतला आहे, मुलींना खायला कॉर्नफ्लावरही आणलं आहे आणि हिरवीगार मस्त शापूची भाजी मिळाली छान. तर आता आपण हे सगळ्या भाज्या आता साफ करून घेऊया. इकडं असा फ्रेश पुदिना आहे, तो मी कट करून घेतला आहे. कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे. आता आपण आलं छान किसून घेऊया. तर मी आल्याचे काप याच्यावर काढून घेते असे, म्हणजे फटाफट आपलं आलंही चिरलं जाते. आपल्याला हे मिक्सरवरती आलं आणि लसूणची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता किती छान तुकडे झालेत ते. कांद्याची पण साल काढून घ्यायची. कांदा आपण या किसणीवरच फटाफट असं कट करून घेणार आहोत, म्हणजे आपला वेळ वाचणार आहे. आपल्याला 2 किलो बिर्याणीची ऑर्डर आलेली आहे आणि आपण मोठा कांदा आहे, मी त्याचे 2 भाग करून घेतले आणि तो असा किसणीवरती किसून घेतलाय. पाहू शकता मस्त अगदी कटिंग होतोय आपला तो. हे बघा. आणि फटाफट कांदा चिरायला किती वेळ लागतो आपल्याला, तर असा किसणीवर किसला ना एकदम पटकन होऊन जातो तो. फक्त त्याची साल काढायची. आता हा मोठा कांदा आहे म्हणून मी याचे 2 भाग केले. जर तुमचा कांदा छोटा असेल आणि तुम्ही एक घेतला तरी चालेल. अगदी घंटो का काम मिनटो में. हे बघा किती फटकन झालंय. हे पहा मस्त. आता मी या पद्धतीने सगळा कांदा छान किसून घेणार आहे. आता इतर भाज्याही मी कट करून घेतल्यात. वाटाणा सोलून घेत आहे. तर वाटाणा सोलूपर्यंत ही बाकीची सगळी तयारी मी केली आहे. एकीकडे वाटाणा सोडला आहे, फ्लावर सोडून घेतला आहे, त्यानंतर बीट आणि गाजर कट करून घेतलेत, सिमला मिरची कट करून घेतली आहे. आपल्याला आलं लसूणची पेस्ट करायची आहे, अजून बटाटे कापायचे राहिलेत. तर यासाठी मी जवळजवळ सगळ्या पाव पाव किलो भाज्या घेतलेल्या आहेत.
आपल्याला 2 किलो राईस वापरायचा आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या पाव पाव किलो मी भाज्या घेतलेल्या आहेत. पाव किलो वाटाणा, पाव किलो फ्लावर, पाव किलो गाजर बीट. फक्त सिमला मिरची आपण 100 ग्रॅम घेतलेली आहे, कारण ती जास्त वापरत नाही मी, पण बाकीच्या इतर भाज्या आपण सगळ्या पाव किलो घेतलेल्या आहे. मस्त फ्रेश पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ताही आहे. यासाठी आपण अर्धा किलो टोमॅटो वापरला आहे आणि तोही एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आपण हा मिक्सरला वाटत नाही, त्यामुळे चाकून याला बारीक कटिंग करायची आहे, कारण मग तो व्यवस्थित मॅश होतो फोडणी करताना. तर आता माझी सगळी तयारी झालेली आहे आणि आता आपण पुलाव बनवायला घेऊया. काय काय भाज्या आणि किती प्रमाणात वापरलेत हेही मी सांगितले. अगदी तुमच्या याच्यामध्ये 15 लोक एकदम परफेक्ट जेवतात. आपल्याला व्हेज बिर्याणीसाठी असे छान लाँग बासमती राईस घेतला आहे मी. त्याला चांगला जवळजवळ 10 मिनटं भिजून द्यायचा आहे असा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून. आणि आता भाज्यांची सगळी तयारी करून घेतली आहे. तर आता आपण सुरुवात करूया पुलाव बनवायला. तर पहिल्यांदा काय करायचं ते पहा. तेल तापत ठेवले, आपल्याला काही कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता मी थोडा थोडा करून कांदा थोडा फ्राय करून घेते. डेकोरेशनसाठी हा कांदा फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर आता एकीकडे भाज्या फोडणी घालायच्या आहेत, त्यासाठी मी इकडं कांदा परतून घेते. एकीकडं बॉईल करायला पाणी ठेवलं आहे, याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि तांदूळ आपण भिजत घातला आहे, तो आता त्याच्यामध्ये बॉईल करून घ्यायचा आहे. तमालपत्र आणि कढीपत्ता दोन्ही घातले मी. आपल्याला हे चांगलं तेलात परतून घ्यायचे. यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे, तीही मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये मीठ घालूया आता आपण. बटाटे धुवून घेतलेत ते घालून घेऊया. गाजर आणि बीट, वाटाणे घालूया, सिमला मिरची आणि फ्लावर.
आता या भाज्या थोड्या वाफाळून घेऊया मस्त आणि मग याच्यात मध्ये मसाले घालायचे आपल्याला. आपण घालूया यामध्ये हळद, त्यानंतर मसाला, त्यानंतर धना पावडर आणि आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. पुदिना आणि कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतली, ती आता या मसाल्यावर घालून घेऊया. एकीकडे आपला हा पाऊण राईस शिजून रेडी झालेला आहे. आता आपण हा चाळणीवर निथळून घेऊया. या पद्धतीने आपल्याला पाण्यातून तांदूळ काढून घ्यायचा आहे आणि असा चाळणीमध्ये निथळायला ठेवायचा आहे. तर आता मी सगळा तांदूळ हा काढून घेते. भात पूर्ण चाळणीवर निथळून घेतलाय मी. एकीकडं त्याच टोपामध्ये थोडं तूप घातलं, त्यामध्ये जिरीची फोडणी घातली आहे. या भाज्याही आपल्या शिजून झाल्यात, त्या आता या राईसमध्ये मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते. मी परातीमध्ये सर्व मिक्स करून घेतले. तुपाची छान जिरीची फोडणी ती ओतून घेतली, पुदिना आणि कोथिंबीरीचं कापलेलं घालून घेतलंय. छान या भातामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला मिक्स करायच्यात भाज्या. तर मी भाज्या ओतून घेत आहे. आता तुम्ही डायरेक्ट खाली नुसती भाजी टोपामध्ये लावून वरून भात लावून दम देऊ शकता किंवा असं एका परातीत घेऊन सगळ्या भाज्या भातामध्ये चांगल्या मिक्स करून द्यायच्या, म्हणजे समोरच्यालाही त्रास होत नाही आणि व्यवस्थित मसाले सगळ्या पुलावला परफेक्ट लागले जातात. पण टोपात घेतलं तर मग आपला भात जो आहे तो असा तुटला जातो. याच्यावर आपण हळूवारपणे मिक्स करू शकतो, म्हणून परातीत तसं छान मिक्स करून घ्या, कारण आपल्याला आपला भात तुटून नाही द्यायचा आहे. छान असे आपण अख्खे बासमती तांदूळ वापरले त्याच्यासाठी आणि मग ते दिसायलाही खूप छान वाटतात. तर आता मी हे सर्व मिक्स करून घेते आणि आता आपण हे टोपामध्ये परत मिक्स झाल्यावरती थोडासा याला दम देणार आहोत.
आता यासोबतच आपण याच्यावर तळून घेतलेला जो कांदा आहे तोही मिक्स करायचा आहे. तो असा छान कुरकुरीत झालेला आहे, मस्त. पाहू शकता किती छान दिसतंय. तर हा कांदा आपण आता याच्यावर घालून घेतला आहे. काय सुंदर रंग आलाय पाहू शकता तुम्ही. आता हा छान मिक्स करून झालाय. एकदा टोपामध्ये सगळा व्यवस्थित लेअर वाईज भरून घ्यायचा आहे. त्याला 5-6 मिनटं झाकण लावून वाफ द्यायची. आपला हा व्हेज बिर्याणी राईस रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.